पंतप्रधान नरेंद्र मोदी हिंदू नाहीत?कोणी केला दावा! बिहारची राजधानी असलेल्या पाटणा या ठिकाणी इंडिया आघाडीच्या रॅलीमध्ये लालूप्रसाद यादव यांनी एका सभेत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्यावर कडाडून टीका केली. लालूप्रसाद यादव म्हणाले, सध्याच्या घडीला पंतप्रधान नरेंद्र मोदी घराणेशाहीवर फार बोलत आहेत, पण त्यांच्याकडे कुठलंही घराणं नाही. तसंच नितीश कुमार हे पलटूराम आहेत, अशी टीका लालूप्रसाद यादव यांनी केली. नितीश कुमार पहिल्यांदा एन डी ए बरोबर गेले तेव्हा आम्ही त्यांना कुठलंही दूषण दिलं नव्हतं किंवा शिव्या दिल्या नव्हत्या. आत्ताही शिव्या दिल्या नाहीत. आम्ही फक्त एवढंच म्हटलं होतं की ते पलटूराम आहेत, त्यामुळे त्यावेळी त्यांनी पलटी मारली होती. आम्ही दुसऱ्यांदा त्यांच्यावर विश्वास ठेवला, पण त्यांनी दुसऱ्यांदा आपण पलटूराम आहोतच हेच दाखवून दिलं आणि नरेंद्र मोदींच्या पायाशी जाऊन बसले, असं म्हणत नितीश कुमार यांच्यावरही लालूप्रसाद यादव यांनी टीका केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी आजकाल घराणेशाहीवर फार बोलताना दिसतात, मात्र मी तुम्हाला सांगू इच्छितो की पंतप्रधान नरेंद्र मोदी हिंदू नाहीत, तसंच त्यांच्याकडे कुठलंही कुटुंब नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या आईचं निधन झालं तरीही त्यांनी शौर्य केलं नाही. हिंदू धर्मात आईचं किंवा वडिलांचं निधन झालं तर दाढीमिशा आणि केस काढून शौर्य केलं जातं, मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदींनी यातलं काही केलं नाही, त्यामुळे ते हिंदू नाहीत. राम रहीमच्या देशात पंतप्रधान नरेंद्र मोदी फक्त तिरस्कार पसरवण्याचं काम करत आहेत, असं म्हणत लालूप्रसाद यादव यांनी मोदींवर टीका केली.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.